राजकारणाच्या बोगद्यामध्ये सर्व पक्ष, सर्व नेते, सर्व सत्ताधारी नेते आणि सर्व विरोधक नेते कशा पद्धतीने धावत असतात, त्याच्यामध्ये लाखो कोटी रुपये त्या बोगद्यामध्ये कसे हडपले जातात त्याची असंख्य उदाहरणं आपण नेहमी बघतो. आता भारतीय जनता पार्टी हा जगातला सर्वाधिक म्हणजे धनवान पक्ष आहे आणि सर्वाधिक त्याचे सक्रिय कार्यकर्ते आहेत जगामध्ये. महाराष्ट्रामध्ये कोटीच्या वर त्याचे आता सभासद झालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भ्रष्टाचाराला म्हणे अजिबात थारा देणारे मुख्यमंत्री अजिबात नाही, कारण की ते पंतप्रधान narendramodi यांच्या पावलावर पाऊल टाकून चालतात. आता मुंबई महानगर विकास प्राधिकरण जे आहे या प्राधिकरणाला सर्वोच्च न्यायालयाने जी लगावलेली आहे कानशिलामध्ये, म्हणजे ते टेंडर रद्द करायला लावलेलं आहे ठाणे घोडबंदर भाईंदर बोगद्याचं, ते का याच्या बातम्या आलेल्या आहेत. बहात्तर तास म्हणजे भरपूर तास उलटून गेलेले आहेत, तरी देखील भ्रष्टाचाराला थारा न देणारे मुख्यमंत्री आणि भ्रष्टाचाराला थारा न देणारे पंतप्रधान यांनी काय कारवाई केलेली आहे हा प्रश्न आहे. आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आता eknathshinde हे नगर विकास खात्याचे मंत्री आहेत, M M R D A त्यांच्या खात्याअंतर्गत येत आहे. जर तिथं त्या कंपनीने कोणत्या पक्षाला किती देणगी दिलेली आहे हे उघडकीला आलं नसतं तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी किंवा देवेंद्र फडणवीस यांनी राजकारणाच्या बोगद्यामध्ये eknathshinde यांच्या shivsenaची मान कशी दाबली असती हे काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करू. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, महाराष्ट्राचं राजकारण हे आता सर्वस्वी कुणाच्या हातामध्ये आहे ते काय वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी ठरवायचं किंवा amitshah यांनी ठरवायचं की या पद्धतीने जायचं. विरोधात जे बसलेले पक्ष आहेत, म्हणजे आता sharadpawarांचा पक्ष आहे म्हणायला आहे, तो पक्ष देखील आता amitshah आणि देवेंद्र फडणवीस चालवणार आहेत का? कारण की आता बंद दाराआड ajitpawar ज्या पद्धतीची चर्चा करतात आहे, ज्या पद्धतीचं गुलुगुलू होत आहे, मग साखर विषय असेल, शेती विषय असेल, कृत्रिम बुद्धिमत्ता विषय असेल, मग वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये भेटायचं, काहीतरी कार्यक्रम आयोजित करायचा, आत-, आतमध्ये चर्चा करायची.
आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता खरेदी मोठ्या प्रमाणात करायला लागले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे. आता मग याच्यासाठी काय आहे की लाखो कोटी रुपये लागतात सत्तेमध्ये. जरी आता हे कळतंय की भारतीय जनता पार्टी devendrafadanvis आपला कार्यक्रम करायला निघालेले आहेत, तरी देखील त्यांच्यासोबत राहण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. ही राजकीय अपरिहार्यता. आणि मग ती राजकीय अपरिहार्यता जरी असली तरी आपल्याला काम करायला कोणी रोखलेलं नाहीये. आणि मग हे दोघं आता आपल्याला नको आहेत. आपल्याला सगळं जे काही साध्य करायचं आहे ते आता स्वबळावर करायचं. आता डबल इंजिनचं सरकार, ट्रिपल इंजिनचं सरकार, मग एकनाथ शिंदे हे आमचे इमोशनल पार्टनर, ajitpawar हे आमचे स्ट्रॅटेजिक पार्टनर, मग त्याच्यावर आमचा कसं इंजिन धावतंय असं मानायची गरज नाही. आता आम्ही समर्थ आहोत. पण काय झालेलं आहे, दुर्दैवाने devendrafadanvis यांच्या दुर्दैवाने हे जे काही ठाणे भाईंदर घोडबंदरचं जे बोगद्याचं टेंडर आहे ते रद्द करावं लागलेलं आहे. आणि ते विरोधकांनी आरोप केला म्हणून रद्द करावं लागलेलं नाही, किंवा माहिती अधिकारात ती माहिती उघड झाली आणि मग आता काय करायचं असं काही झालेलं नाही. ते सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की ते रद्द करा. आणि तीन हजार कोटी हे तुम्ही विनाकारण त्याच्यामध्ये वाढ वाढवले होते. एल अँड टी कंपनी जी आहे, एल अँड टी कंपनी जी जागतिक दर्जाची कंपनी आहे, ती कंपनी त्यांना टेंडर न मिळाल्यामुळं ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. सर्वोच्च न्यायालयाने सगळी तपासणी केली, त्यांच्यासमोर जी काय माहिती उघड झाली त्याच्यामध्ये जी जी मेगा कंपनी आहे, इंजिनिअरिंग कंपनी मोठी, ज्या कंपनीने सहाशे कोटी रुपयांचा निधी तर इलेक्ट्रॉल बॉन्ड बॉन्ड मार्फत भारतीय जनता पार्टीला दिला होता. त्या बातम्या सगळीकडे मागच्या वर्षी येऊन गेलेल्या आहे. आणि जे जाहीर झालेला निधी येतो म्हणजे एक हजार कोटी रुपयांचे निवडणूक, एक हजार निवडणूक रोखे त्यांनी खरेदी केले. मग कोणकोणत्या पक्षाचे कसे कसे निवडणूक रोखे आहेत, कोणाकोणाला किती निधी मिळालेला आहे, असं कायद्याने ज्या वेळेला निवडणूक आयोगाला घोषित करावं लागलं दोन हजार चोवीस मध्ये, मग त्याच्यामध्ये कळालं की ही जी कंपनी आहे या कंपनीने दोन क्रमांकाची ती कंपनी की त्यांनी सर्वाधिक निधी भारतीय जनता पार्टीला दिलेला आहे. आता त्या कंपनीला हे जे बोगद्याचं घोडबंदर बोगदा भाईंदर हे जे टेंडर देण्यात आलं M M R D A कडून, ते तीन को तीन हजार कोटी रुपये जास्त, एल अँड टी तीन हजार कोटी कमी घेऊन चौदा हजार कोटीचं वगैरे काही ते टेंडर आहे, ते काम करायला तयार होती.
पण तरी देखील एल अँड टीचं तांत्रिक कारण म्हणजे एक्सप्रेस अड्डा मध्ये devendrafadanvis यांना ज्या वेळेला प्रश्न विचारण्यात आला की हे असं का झालेलं वगैरे, ते म्हटले ते तेलंगणामध्ये काहीतरी त्यांचं काम चुकलं होतं, मग ते तांत्रिक विचार केला गेला आणि मग ते टेंडर त्यामुळे ते मेगा कंपनीला दिलं गेलं वगैरे वगैरे असं करून त्यांनी ते टाळलं. ते सगळं. म्हणजे ज्या वेळेला आपली आबरू न्यायालयाकडून चव्हाट्यावर मांडली जाते त्यावेळेला तांत्रिक चुका, अधिकाऱ्यांनी घेतलेले निर्णय, तज्ज्ञांनी केलेला अहवाल आणि मग कशी गरज आहे, मी मुंबईमध्ये कशा पद्धतीने विकास कामं करतोय. मग एकवीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी स्थापन झालेलं जे काही मुंबई विकास प्राधिकरण आहे, M M R D A, त्याची कार्यकक्षा वाढवण्यात आली. म्हणजे मुंबई महानगरपालिका एवढीच जी कार्यकक्षा होती ती प्रचंड वाढ वाढवण्यात आली. आता ती जर सांगायची तर बघा की मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर, रायगड म्हणजे अलिबाग, पेण वगैरे ते सगळं, ठाणे जिल्हा म्हणजे मीरा भाईंदर, कल्याण, अंबरनाथ, उल्हासनगर, भिवंडी, त्याच्यानंतर पालघर जिल्हा, वसई आणि पालघर तालुके, इतकं हे वाढलं. म्हणजे जर उद्या भारतीय जनता पार्टीने असं ठरवलं की सगळे उद्योग, विकासाच्या सोयी वगैरे आपण ते सगळं करतोय, आपण आपल्या मर्जीतले सगळे उद्योजक जे आहेत ते आपले निवडणूक रोखे जास्त देतात आहे, हे तर ऑफिशियली झालं. अनऑफिशियली काय होत असेल याचा अंदाज घ्या तुम्ही. किती हजार कोटी रुपयांच्या देणग्या गोळा केल्या जात असतील, व्यक्तिशः जो सत्तेवर आहे त्याला काय मलिदा मिळत असेल याचा फक्त विचार करा. दाखवलेले हे हजारो कोटी रुपये असतात, सहाशे कोटी रोखे, आणि हे टेंडर, मग हे जर टेंडर आता न्यायालयाने जर सांगितलेलं आहे की तीन हजार कोटी रुपये हे फुगून देण्यात आले ज्या कंपनी कंपनीला ते टे दिलं गेलं, म्हणजे मग ते तीन हजार कोटी रुपये हे जाणार कुठं होते, कुणाला मिळणार होते हे कोटी रुपये, तीन हजार कोटी रुपये, हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर ना पंतप्रधान narendramodi यांच्याकडे आहे ना devendrafadanvis यांच्याकडे आहे. आता तुम्ही म्हणाल केंद्र सरकारचा काय संबंध, शेवटी भारतीय जनता पार्टीचे शीर्षस्थ नेते सगळ्या देणग्या स्वीकारतात, सगळं जे फाईव्ह स्टार सेव्हन स्टार जे दिल्लीमध्ये कार्यालय त्याच्यामध्ये हे सगळं गोळा होतं. मग असं महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांचं पंतप्रधान पदाचे दावेदार म्हणून केलं जातं, amitshah त्यांना रोखू पाहतात आहेत, असे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री devendrafadanvis यांचं हे राज्य आहे. मग मुंबई मुंबईवर जे लक्ष आहे, गुजरात यांचं जे प्राबल्य आहे असा आरोप केला जात आहे. सगळे जे उद्योजक आहेत हे सगळं मुंबईचे जे काही सगळे जे बलस्थान आहेत, आर्थिक बलस्थान, हे सगळं आंतरराष्ट्रीय आर्थिक केंद्र घ्या, अनेक उदाहरणं दिले जातात आहे. त्याची यादी aadityathackeray वगैरे ते सगळे देतात, काँग्रेसचे सगळे नेते देतात, हे सगळं दिलं जात आहे. ते राजकीय जर आपण म्हटलं, मग आता हे जे काही उदाहरण आहे ह्या उदाहरणाचं काय? बरं, असं एक नाही, असंख्य उदाहरण आहेत, अनेक प्रकल्प आहेत. त्या टप्प्याटप्प्याने आपण प्रत्येक प्रकल्पावर बोलणार आहोत. त्यामुळे आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया देखील बिनधास्तपणे नोंदवाव्या. आता मग ज्या वेळेला राजकारण राजकारणाच्या बोगद्याचा आपण विचार करतो तर एकनाथ शिंदे यांची कुठं कुठं आता अडवणूक करता येणार आहे हे सगळं पाहिलं जात असताना आता जर ती मेगा कंपनीचे जर तीन हजार ते सहाशे कोटीचे कर्ज रोखे ते जर बातमी आली नसती कुठं त्यावेळेला तर एकनाथ शिंदेचा आजच कार्यक्रम झाला असता ताबडतोब. कारण जसं कोणाची सुटका करण्यात आलेली नाही, देवेंद्र फडणवीस यांचं जे राजकारण आहे ते लक्षात घेतलं तर कोणाची सुटका नाही, तर हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं कसं आहे की वेळ पाहून एकमेकाला दाबण्याचा प्रयत्न बोगद्यामध्ये केला जातो आणि कधी कधी दुसऱ्याचा गळा म्हणजे म्हणजे दुसऱ्याची मान दाबत असताना आपल्याच मानेवर प्रेशर येऊन कसं बसतं त्याचं हे उदाहरण आहे जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मानेवर सध्या आलेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.